नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर b.ed cap process संदर्भात आमचा अर्ज फायनली कन्फर्म सबमिट झाला का, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले का, तर हे कसे ओळखायचे या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला b.ed पोर्टलवरती यायचं आहे. लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करून तुमचा ID आणि पासवर्ड टाईप करायचा आहे आणि लॉग इन या पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या पेजवरती आल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म असा स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील व्हेरीफाय अशा प्रकारचा जर आयकॉन तुमच्या इथे असेल तर तुमचा अर्ज कन्फर्म सबमिट झालेला आहे अशा प्रकारची नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. तर अजून खात्रीशीर माहिती करता येथे डाव्या बाजूला असणाऱ्या आयकॉनमध्ये चेक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस येथे देखील तुम्ही तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चेक झालेलेच आहे. तर अधिक माहिती करता येथे व्हेरीफाय अशा प्रकारचा आयकॉन व्हेरिफिकेशन स्टेटस येथे आल्याचा पाहायला मिळेल. कमेंट्समध्ये जर काही रिमार्क असतील तर तुम्हाला रिअपलोड डॉक्युमेंट करून व्हेरीफाय करावे लागणार आहे. तर अशा प्रकारे हे दोन स्टेटस तुम्हाला चेक करता येणार आहे. तर लक्षात घ्या, अद्याप कॉलेज नोंदणी सुरू झाली नाही आहे. कॉलेज प्रेफरन्स ॲड करण्यासाठी जी फॅसिलिटी मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाल्यानंतर दिली जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे किंवा व्हेरीफाय झालेला आहे हे तुम्हाला पाहता येईल. तर लक्षात घ्या, कन्फर्म आणि व्हेरीफाय आल्यानंतर तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. मेरिट लिस्ट लागल्यानंतर कॉलेज प्रेफरन्स ॲड करण्याचा ऑप्शन तुमच्या फॉर्ममध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. b.ed cap process संदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये, व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती देखील विचारू शकता.